नेचर्स हीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजचा 21वा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. तर लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आढळतो. लिंब हे चवीला आंबट असते. लिंब हे रिफ्रेशिंग ड्रिंक, उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताजेतवाने ठेवण्यासाठी एक रिफ्रेशिंग ड्रिंक म्हणून लिंबाच्या सरबताचा, लिंबाच्या रसाचा वापर होत असतो. याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात आहे, व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन B5 आहे, पोटॅशियम आहे आणि फायबरचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्सही याच्यामध्ये सापडत असतात. तर ह्याच लिंबाचे आरोग्यदायी फायदे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आता आपण बघूयात लिंबाचे आरोग्यदायी फायदे. पहिला फायदा अँटी एजिंग, म्हणजेच आपलं वय जसं वाढत असतं तसं आपली त्वचा त्याच्यावरती सुरकुत्या पडत असतात आणि ड्राय पडत असते त्वचा. तर याच्यामध्ये लिंबामध्ये कोलायजन प्रॉपर्टीज आहे, त्यामुळे आपली त्वचा, आपलं जरी वय वाढत गेलं तरी आपल्या त्वचेवर सुरकुत्या पडत नाही आणि आपली त्वचा ड्राय होत नाही. त्यामुळे अँटी एजिंगसाठी आपल्याला लिंबाचा रस उपयोगी ठरत असतो. त्यानंतर आपली त्वचा गोरी बनवण्यामध्ये सुद्धा लिंब महत्त्वाचा रोल प्ले करत असते आणि आपली त्वचा त्याचं बाहेरच्या वातावरणापासून रक्षण करण्याचं काम देखील लिंबू करत असतं. त्यानंतर ॲनिमिया, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये आयर्नची कमतरता होणं, रक्ताचं हिमोग्लोबिन कमी होणं. तर आपल्याला हिमोग्लोबिन कमी झाल्यास आयर्नची कमतरता भासत असते आणि हे आयर्न वाढवण्यासाठी, हे आयर्न पचवण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सी लागत असतं आणि व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात आपल्याला लिंबूच्या रसामध्ये मिळत असतं. त्याच्यामुळे आपण आयर्नचे सोर्सेस, त्याचबरोबर जर आपण व्हिटॅमिन सी घेतलं तर आपलं रक्त वाढण्यास लवकर मदत होत असते. आयर्नचे हाय सोर्सेस आपण बघायला गेलं तर बटाटा, टोमॅटो, पालक यावर आपण जर लिंबू पिळून खाल्लं किंवा आपल्या कोणत्याही हिरवे पालेभाज्या त्याच्यावर लिंबू पिळून खाल्लं तर आपलं रक्त वाढण्यास मदत होत असते, कारण आपल्याला व्हिटॅमिन सी सुद्धा मिळतं आणि आयर्नचा सोर्स सुद्धा यामधनं मिळत असतो. त्यानंतर किडनी स्टोनमध्ये आपल्याला लिंबाचा रस उपयोगी ठरत असतो, कारण याच्यामध्ये सिट्रिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि हे सिट्रिक ॲसिड आपलं मूतखड्याचा त्रास कमी करण्यामध्ये उपयोगी ठरत असतं. त्यानंतर हार्ट डिसिजेस म्हणजेच हृदयाशी रिलेटेड जे काही आजार असतील त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस किंवा लिंबू उपयोगी ठरत असते. त्याच्यामध्ये मग व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, पोटॅशियम आणि फायबरचं प्रमाण जास्त आहे लिंबामध्ये. तर अँटीऑक्सिडंट आणि फायबर आपल्या हृदयाच्या ज्या काही वॉल्स आहेत, ज्या काही नसा आहेत त्या व्यवस्थित ठेवण्याचं काम करत असतं. पोटॅशियम आपलं ब्लड प्रेशर, रक्तवाहिन्यामधील ब्लड प्रेशर व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचं काम करत असतं. त्याच्यामुळे लिंबू हृदयाशी रिलेटेड आजारामध्ये उपयोगी ठरत असतं. त्यानंतर दम्याचा त्रास, सर्दी, खोकला जर असेल तर अशा वेळेस आपल्याला अद्रकचा रस, लिंबूचा रस आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मध कालवून ते जर आपण मिश्रण पिलं तर आपल्याला दम्याचा, सर्दीचा त्रास कमी होण्यास मदत होत असते. आपल्याला वारंवार अपचन होत असेल, संडास साफ होत नसेल तर अशा वेळेस लिंबूचा रस उपयोगी ठरत असतो किंवा लिंबूचं सरबत उपयोगी ठरत असतं, कारण की याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या पोटाचं आरोग्य आणि पोट साफ होण्यास लिंबू मदत करत असतं. त्यानंतर लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असतं. त्याच्यामुळे लिंबाचं सेवन आपण जर केलं तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा लिंबू उपयोगी ठरत असतं. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून जर आपण पिला तर आपलं वजन लवकर कंट्रोल होण्यास मदत होत असते. त्यानंतर शेवटचा औषधी गुणधर्म आपण जर बघायला गेलं तर इन्फ्लामेशन, म्हणजेच कोणत्याही आपल्या शरीरातील कुठेही जर सूज आलेली असेल, इन्फ्लामेशन झालेलं असेल तर ते इन्फ्लामेशन, ती सूज कमी करण्याचं काम देखील लिंबू करत असतं. तर हे होते ह्या लिंबाचे औषधी गुणधर्म, आरोग्यदायी फायदे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.